जय लक्ष्मी माता. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीविष्णुपुराण द्वितीय अंश, अध्याय 25वा. अद्वैत सिद्धांत 1. मैत्रेयांनी विचारले, हे भगवान, पृथ्वी, समुद्र व नदी, ग्रहस्थिती, भारताचे खंड, 7 पाताळलोक, 7 द्वीपे, नरक, ऊर्ध्वलोक, ग्रह, तारे, नक्षत्र, लोकपाल, 12 महिने व त्यातील सूर्य, सूर्याचे स्वरूप हे सर्व आपण मला सांगितलेत आणि त्या भगवंताच्या अंशरूपाचे वर्णन केलेत. परंतु मला अजून एक शंका आहे. राजा भरत हा परमपवित्र अशा शालग्राम क्षेत्री जाऊन राहू लागला. आपल्या राजभोगाचा त्याग करून तो तेथे नित्य योगमग्न राहून भगवंताचे ध्यान करीत राहिला. तरीही त्याला मोक्ष न मिळता परत एक जन्म घ्यावा लागला, हे कसे? पवित्र क्षेत्री राहून त्याने केलेल्या ईश्वरचिंतनाचा काही उपयोग झाला की नाही? श्री पराशर म्हणाले, हे मैत्रेया, तो महाभाग भरत राजा शालग्राम क्षेत्री परमेश्वराचे ध्यान करीत चिरकाल राहिलेला हे खरे. ध्यानी मनी स्वप्नी तो विष्णूच्याच नावाचा जप करीत असे. संयमित आचरण करून तो संगरहित योगीच बनला होता. तो विष्णूंचे यथासांग पूजन करून नित्य आराधनाही करीत असे. एक दिवस तो सकाळी नदीवर स्नान करावयास गेला. त्या नदीचे पाणी प्यायला एक गर्भार हरणी आली होती. ती अगदी प्रसूत व्हायला आली होती. तिचे पाणी पिऊन होताच तेथे एक भयंकर सिंहगर्जना झाली. त्यामुळे अत्यंत भयभीत झालेल्या त्या हरणीने एका उंच जागी उडी मारली. एवढी उडी तिने मारल्यामुळे तिचा गर्भपात झाला. खूप उंच मारलेली उडी आणि हा गर्भपात ह्यामुळे ती तात्काळ मरून पडली. त्या हरणीच्या गर्भातून तिचा बछडा खाली नदीच्या पाण्यात पडला. नदीच्या पाण्याबरोबर वाहू लागलेल्या त्या पिल्लू भरताने पकडले. हरिणाच्या त्या पिल्लाला घेऊन भरत आपल्या आश्रमात आला. त्या पिल्ल्याचे पालन पोषण भरत करू लागला. यथावकाश ते पिल्लू चांगलेच वाढू लागले. ते कधी आश्रमाच्या आजूबाजूस चरत असे तर कधी लांब लांब जंगलात जात असे. ते आश्रमात परतेपर्यंत भरताला काळजी वाटू लागली. कोणी लांडगा, सिंह यांनी तर त्याला खाल्ले नाही. त्याच्या खुराची चिन्हे उमटून ती जमीन कशी शोभत आहे. मला प्रसन्न करणारा तो मृग कोठे बरे गेला आहे? तो कधी परत येईल आणि माझ्या बाहूंवर स्वतःच्या शिंगांनी खाजवून मला आनंद देईल? अशा प्रकारे राज्य, वैभव, बांधव या साऱ्यांचा मोह दूर सारणारा तो राजा भरत हरणाच्या मोहात गुंतू लागला. तो मृग जेव्हा आश्रमात परत येई तेव्हा राजाचे मुख फुलून उठे. अशा रीतीने हरिणाच्या रूपाने त्याच्या समाधी मार्गात विघ्न निर्माण झाले. त्याच्यामुळे राजाचे चित्त चंचल झाले. अखेरीस राजाच्या मृत्यूचा काळ आला तेव्हा एखाद्या पुत्राप्रमाणे ते हरिण अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी भरत राजाकडे पाहत होते. त्याच्याकडे प्रेमाने पाहत पाहत भरताने प्राणत्याग केले. हरणाच्या ठिकाणी मन गुंतून पडले असता भरताला मृत्यू आल्याने जंबूद्वीपातील एका महावनात त्याला हरणाचाच जन्म घ्यावा लागला. या हरणाच्या जन्मात त्याला आपला पूर्वजन्म आठवत असल्याने तो शालग्राम क्षेत्री येऊन राहू लागला. तेथील वाळलेली पाने खाऊनच तो काही काळ राहिला. योग्य कालानंतर त्याने हरणाच्या देहाचा त्याग केला आणि पुढचा जन्म एका विद्वानाच्या वंशात त्याने घेतला. त्या घराण्यातील सर्वजण पंडित होते, ज्ञानी होते याची मुंज झाली तेव्हा गुरूंनी शिकवलेले तो शिकत नसे. तो अभ्यास करीत नसे. त्याला कोणी प्रश्न विचारला तर तो संस्कारहीन व ग्रामीण भाषेत सारहीन वाक्ये बोले. अस्वच्छ शरीर, मळके कपडे, घाणेरडे दात असलेला त्याचा लोक नेहमी अपमान करीत. योगसिद्धीच्या मार्गात सर्वात मोठी अडचण म्हणजे मान सन्मान होणे. तर नेहमी अपमानित होणारा योगी हा लवकर सिद्धी मिळवतो. ह्याच कारणाने लोकांच्या संगतीपासून दूर राहून आणि लोकांनी अपमान करावा असेच योगी लोक आचरण ठेवतात. ह्यामुळेच भरत लोकांसमोर तसे आचरण करीत होता. जे काही अन्न मिळेल त्यात समाधान मानून राहत होता. जेव्हा त्याचा पिता मरण पावला तेव्हा त्याचे भाऊबंद त्याच्याकडून कष्टाची कामे करून घेऊ लागले आणि शिळेपाके खायला देऊ लागले. तो देखील सगळी कामे यंत्रवत थंडपणे करीत असे. तेथील राज्याच्या सेवकांनी येऊन त्याला पकडून नेले. त्याला महाकालीला बळी देण्यासाठी सजवले तेव्हा महाकालीने स्वतःच्या तीक्ष्ण तलवारीने त्याला बळी देणाऱ्या राज्यसेवकांचे मुंडके उडवले आणि त्याचे रक्त ती प्याली. एक दिवस सौवीर राजाच्या नोकरांनी त्याला पाहिले. भोई म्हणून काम करायला तो योग्य आहे असे त्यांना वाटले. त्यामुळे राजाची पालखी उचलण्यासाठी त्यांनी त्यास घेतले. राजा कपिल मुनींकडे मोक्षाचे ज्ञान मिळवण्यासाठी पालखीत बसून निघाला होता. पालखी विषम वेगाने चाललेली पाहून त्याने भोयांना हटवले. तरीही पालखी तशीच चाललेले पाहून त्याने भोयांना पुन्हा हटकले. तेव्हा भोई भरताकडे बोट दाखवून म्हणाले, आमच्यातला हा भोई हळू चालतो आहे म्हणून पालखी नीट चालत नाही. राजा त्याला म्हणाला, अरे तू थोडा वेळ ही पालखी वाहिली आहेस. तू एवढ्यात दमलास का? दिसायला तर तू चांगला धष्टपुष्ट आहेस. तू एवढेही श्रम करू शकत नाहीस? त्यावर भरत म्हणाला, हे राजा, मी काही जाडजूड नाही. मी तुमची पालखी उचललेली नाही आणि मी थकलेलोही नाही. त्यावर राजा म्हणाला, अरे तू तर धष्टपुष्ट दिसतो आहेस. तुझ्या खांद्यावरती आत्ता ही पालखी आहे आणि पालखी वाहण्याचे श्रम होतातच. त्यावर भरत म्हणाला, हे राजन, तू खरे काय बघतो आहेस? विशेषण सध्या बाजूला ठेव. आत्ता ही माझी पालखी तुझ्या खांद्यावर आहे हे तुझे वाक्यही खोटे आहे. मी काय म्हणतो ते ऐक. पृथ्वीवर दोन पाय आहेत. त्या पायांवर पोट आहे. पोटावर छाती, त्यावर खांदे व हात आहेत. त्या खांद्यांवर ही पालखी आहे म्हणून तिचा भार खांद्यावर आहे, माझ्यावर कुठे आहे? पालखीत तुझा म्हटला जाणारा देह आहे. तू तिथे आणि इथे मी असे दिसत असलो तरी तू, मी किंवा इतर सर्व प्राणी पंचमहाभूतांनीच भरलेले आहेत. सत्व, रज, तम या गुणांनी सर्व जीवांमध्ये कर्मे निर्माण होतात. ही अविद्या होय. याउलट आत्मा हा शुद्ध, अविनाशी, शांत, गुणरहित आणि निसर्गाच्या पलीकडील असून तोच सर्व जीवांच्या शरीरात भरलेला आहे. तो वाढत नाही किंवा क्षीण होत नाही. त्यामुळे मला धष्टपुष्ट म्हटलेस ते कशाच्या आधारावर? मी थकलो आहे तो कसा? तसेच ज्या पंचमहाभूतांनी ही पालखी बनवली आहे त्या पंचमहाभूतांनी तू, मी आणि इतर सर्व जीवांचे शरीर बनवले आहे.
एवढे बोलून गप्प झालेल्या त्याला राजाने पालखीतून उतरून नमस्कार केला आणि तो म्हणाला, हे विद्वान, आपण ही पालखी खाली ठेवायची कृपा करा. हा भोयाचा वेष घेऊन आलेले आपण कोण आहात आणि इथे कसे आला आहात ते सांगा. त्यावर भरत म्हणाला, हे राजन, मी कोण आहे हे सांगता येणार नाही. मी इथे कसा ह्या प्रश्नावर म्हणता येईल की आपण ह्या क्रिया करतो त्या म्हणजे पूर्वी केलेल्या कर्माची फळे भोगणे होय. धर्म व अधर्म केल्यामुळे जी शुभ किंवा अशुभ फळे मिळतात त्याची सुखदुःखे भोगण्यासाठी माणसाला किंवा जीवांना देह धारण करावा लागतो. म्हणून माझ्या येण्याचे कारण विचारण्यात काय हाशील होईल? राजा म्हणाला, ते बरोबर आहे. परंतु तुम्ही म्हणालात की मी कोण आहे ते सांगता येत नाही. हे ऐकण्याचीच माझी इच्छा आहे. जो आहे तोच मी आहे असे का नाही? अहममुळे आत्मा कसा दूषित होईल? भरत म्हणाला, हे राजन, अहम शब्दाने आत्म्यात दोष येत नाही हे बरोबर. परंतु अहम शब्दाने आपले जे नाही तेथे आपलेपणा वाटू लागतो. त्यामुळे दोषाचे कारण निर्माण होते. जीभ, दात अशा अवयवांनी अहम हा शब्द म्हणणारी वाणी म्हणजे अहम नव्हे अथवा आत्मा नव्हे. हात, पाय, डोके यांनी तयार होणारा देहही आत्मा नव्हे. जर माझ्या शरीरापेक्षा भिन्न असलेला कुणी दुसराच आत्मा असेल आणि सर्व जीवांच्या देहात एकच आत्मा असेल तर तू काय, मी काय किंवा इतर जीव काय, भिन्न भिन्न असे म्हणता येतील. म्हणून तू, मी हे शब्दच अप्रस्तुत आहेत. म्हणूनच तू राजा आहेस, ही पालखी तुझी आहे, हे पालखी वाहणारे आहेत, ही सगळी तुझी प्रजा आहे या वाक्यात तसा काहीच अर्थ नाही. हे राजा, वृक्षाच्या लाकडाने तुझी पालखी बनलेली आहे. ही पालखी म्हणजे झाड की लाकूड? महाराज झाडावर बसले आहेत किंवा महाराज लाकडावर बसले आहेत असे कोण म्हणेल? विशिष्ट रचना केल्यामुळे ही पालखी बनली आहे. अशा ह्या रचना वैशिष्ट्यामुळेच पालखी, छत्र, चामरे बनली आहेत. याच न्यायाने माझ्या देहाकडे पहा. तसेच स्त्री, पुरुष, गायी, बकरे, हत्ती, घोडे, पशु, पक्षी, झाडे, देवता या सर्व गोष्टी म्हणजे रचना वैशिष्ट्यांमुळे दिसणारे भेद आहेत. खरे म्हणजे ते भास आहेत. असे जेथे होत नाही तोच परमार्थ होय. हे राजा, तू सर्व प्रजेसाठी राजा आहेस, तुझ्या राण्यांसाठी पती आहेस, पुत्रांसाठी पिता आहेस आणि शत्रूंसाठी शत्रू आहेस. तेव्हा मी तुला कोण म्हणू? हे राजा, तू डोके, मान, पोट, पाय यामधील काय आहेस की हे सर्व अवयव तुझे आहेत? हे राजा, प्रयत्नपूर्वक विचार कर, मी मी कोण आहे? म्हणजे तुला समजून येईल की या सगळ्यांपासून तू वेगळा आहेस. आत्मा हा अशा प्रकारे बाकी सगळ्यांहून वेगळा करता येईल. म्हणूनच त्याला मी असे म्हणजे अहम असे म्हणू शकेन. अध्याय 26वा. अद्वैत सिद्धांत 2. श्री पराशर म्हणाले, भरताच्या परमार्थाने युक्त बोलण्याने विनयाने झुकलेला राजा म्हणाला, हे विद्वान, तुमचे परमार्थमय बोलणे ऐकून माझे मन गुंग झाले आहे. ज्या ज्ञानाची दिशा तुम्ही मला दाखवली ते निश्चितच असामान्य होय. ते ऐकून परमार्थाने ज्ञान करून घेण्यास माझे मन अतिशय आतुर झाले आहे. तेव्हा ते मला सांगा. तेच विचारण्यासाठी मी कपिल मुनींकडे निघालो होतो. माझी खात्री आहे की महर्षी कपिलच आपल्या रूपात येथे आले आहेत. म्हणून तुम्ही परश्रेष्ठ गोष्टींचे मार्गदर्शन करा. भरत म्हणाला, हे राजा, तुला पुण्य मिळवण्याचे ज्ञान हवे आहे ते की परमार्थाचे ज्ञान? कारण दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. राज्य, पुत्र अशा कामना मनात बाळगून देवीची आराधना करणे वा यज्ञ करणे ह्या गोष्टी त्यांची कामना बाळगणाऱ्याच्या दृष्टीने श्रेष्ठच होत. त्यासाठी तो जे करतो त्याचे पुण्य त्यास मिळते. या पुण्याचे फल म्हणून त्याला त्याची इच्छित गोष्ट मिळेल, मोक्ष मिळणार नाही. कोणतीही कामना न करता केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मोक्ष असते. म्हणून हे राजन, निसर्गाच्या इहलोकाच्या पलीकडील परमात्म्याचे चिंतन करावे, कारण त्याच्यात विलीन होणे, मुक्त होणे खरी श्रेष्ठ गोष्ट होय. हे राजा, धन, पुत्र, राज्य अशा सर्व गोष्टींना श्रेष्ठ समजून त्याच्याकरिता कार्य करण्याचे परमार्थ साधत नाही. कारण त्या गोष्टी प्राप्त झाल्या तरी त्या कायमच्या आपल्याकडे थोड्याच राहतात. तसेच यज्ञात हवन करताना अनेक वस्तू जळून नष्ट होतात, म्हणून यज्ञ देखील नष्ट होणारीच गोष्ट आहे. याउलट परमार्थ ही कधीच नाश न होणारी गोष्ट आहे. खरे तर आत्म्याचा परमात्म्याशी संयोग होतो हेही अशक्यच आहे. कारण आत्मा काही कोणत्या द्रव्याशी एकरूप होऊ शकत नाही. आत्मा तर एकच आहे. तो ह्या सर्वांपलीकडील होय. तो ज्ञानमय, शुद्ध, निर्गुण आहे. आपल्या व इतरांच्या अनेक शरीरात असूनही आत्मा एकच आहे. हे विशेष ज्ञान म्हणजेच परमार्थ होय. एकच असलेली हवा बासरीच्या निरनिराळ्या भोकातून बाहेर पडताच निरनिराळे स्वर ऐकू येतात, तसेच ह्या परमात्म्याचे आहे. निरनिराळ्या जीवांच्या शरीरातून आपल्याला त्याच्या भिन्नतेचे भास होतात. ही भिन्नता त्या त्या शरीराच्या कर्मवृत्तीने आलेली असते. अज्ञानाच्या आवरणामुळे आपल्याला ही भिन्नता दिसते. हे ऐकून राजा मनामध्ये विचार करू लागला. अध्याय 27. अद्वैत सिद्धांत 3. श्री पराशर पुढे सांगू लागले, हे मैत्रेया, राजा गप्प बसलेला पाहून अद्वैत सिद्धांताचे आणखी स्पष्टीकरण करण्याकरिता भरत त्यास एक कथा सांगू लागला. पूर्वीची हकीकत आहे. ब्रह्मदेवाचा एक ऋभू नावाचा पुत्र होता. त्याला परमार्थाचे ज्ञान उपजतच होते. निदाघ नावाचा पुलस्त्य ऋषींचा पुत्र हा ऋभूचा शिष्य होता. एके दिवशी ऋभूला समजून आले की त्याच्या शिष्याला सर्व शास्त्रांचे ज्ञान मिळूनसुद्धा तो अद्वैतापासून दूरच राहिला आहे. देविका नदीकाठी पुलस्त्यांनी वसवलेल्या वीरनगरात निदाघ राहत होता. बऱ्याच वर्षांनी त्याची भेट घेण्यासाठी ऋभू तेथे गेले. वैश्वदेव वगैरे नित्यकर्मे उरकून निदाघ त्याच्या घराच्या दारापाशी येऊन उभा राहिला. तो अतिथी येण्याची वाट पाहत होता. त्यावेळी त्याच्या नजरेस ऋभू पडले. त्यास अर्घ्य देऊन त्याने घरात आणले. त्यांचे हात पाय धुवून त्याने पूजा केली. त्याने दिलेल्या आसनावर बसल्यानंतर त्याने त्यास भोजन करण्याची विनंती केली. कोणते पदार्थ जेवणात आहेत असे त्याने विचारले. त्यावर निदाघ म्हणाला, हे विद्वान, सातू, जव, खीर व गोड पुऱ्या केलेल्या आहेत. हे मला आवडणारे पदार्थ नव्हते. मला शिरा, खीर, ताक, पक्वान्ने असे स्वादिष्ट पदार्थांचे भोजन दे, असे ऋभू म्हणाले. त्यावर निदाघाने शालिनीला तसे अतिशय रुचकर पदार्थ करायला सांगितले. त्याच्या पत्नीने ते स्वादिष्ट पदार्थ रांधले. आपल्याला हवे असलेल्या पदार्थांचे जेवण ऋभूने केले. तेव्हा त्यांना निदाघाने विचारले. हे विद्वान, आपण भोजन करून तृप्त, संतुष्ट झालात का? आपले चित्त प्रसन्न झाले काय?
त्यावर ऋभू म्हणाले, भुकेला माणूसच तृप्त होतो. मला तर कधीच भूक लागत नसते. त्यामुळे मी तृप्त होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. जठरात अग्नी पेटला की भूक लागते. शरीरातील पाणी आटते तेव्हा तहान लागते. म्हणूनच भूक, तहान वगैरे देहाचे धर्म असतात, माझे नव्हे. मला कधीच भूक तहान न लागल्याने मी नेहमीच तृप्त, संतुष्ट असतो. खरे तर तृप्ती, संतुष्टपणा हे देखील मनाचे धर्म होत. माझ्याशी, आत्म्याशी त्याचा काहीच संबंध नाही. म्हणून त्या गोष्टी ज्याचे धर्म आहेत त्यालाच ते प्रश्न विचार. त्यावर निदाघ म्हणाला, तुम्ही कोण आहात? कोठून आलात? कोठे चालला आहात? त्यावर ऋभू म्हणाला, मी म्हणजेच आत्मा सर्व काही व्यापून राहिलो आहे. म्हणून मी कुठला, कोण, कोठून आला, कोठे चाललो वगैरे प्रश्नांना अर्थ नाही. कारण मी कोठेच जात नाही, येत नाही. खरे तर तू तू नव्हेस आणि मी मी नव्हे. मी तुझ्याकडे अन्न मागितले, पण रुचकर आणि बेचव अन्नात खरे तर काहीच फरक नाही. थोडा काळ जाताच दोन्ही प्रकारच्या अन्नात भेदभाव उरत नाही. स्वादिष्ट पदार्थ शिळा झाला की बेचव नाही बनत का? तसेच वेळ पडल्यावर बेचव अन्नही आपण खातो, तृप्त होतो. म्हणजे बेचव पदार्थ चवदार नाहीत का? हे निदाघ, पहिल्यापासून अखेरपर्यंत नेहमी चवदार लागणारा पदार्थ कोणता ते सांग. मातीचे घर मातीचे थर लिंपून लिंपून भक्कम बनते. त्याचप्रमाणे गहू, मूग, तूप, तेल, गूळ, फळे अशा नश्वर अन्नकणांनी आपले नश्वर शरीर पुष्ट होत असते. ही गोष्ट लक्षात ठेवून तू रुचकर, बेचव अशा कल्पना सोडून दे. तो भेद मानणारे तुझे चित्त समदर्शी बनव. म्हणजे सर्व पदार्थांकडे समान नजरेने बघ. मोक्षाचा एकमेव उपाय म्हणजे समान दृष्टीने सर्व काही पाहू लागणे. ऋभूंचे हे बोलणे ऐकून निदाघाने त्यांस प्रणाम केला. तो म्हणाला, हे प्रभू, आपण मजवर प्रसन्न व्हा. माझे कल्याण करायला आलेले आपण कोण आहात? आपल्या वाणीने माझा सर्व मोह दूर झाला आहे. त्यावर ते म्हणाले, मी तुझा गुरु ऋभू आहे. तुला सत असत यातील विवेक शोधणारी बुद्धी द्यावी म्हणूनच मी आलो होतो. जो परमार्थ आहे तो मी तुला सांगितला आहे. मी आता जातो. या परमार्थाचा तू विचार कर. या सर्व विश्वाला तू केवळ भगवान वासुदेवाचं रूप समज. विश्वातील सर्व गोष्टींत थोडासाही भेद मानू नकोस. निदाघाने ऋभूंचा उपदेश घेतला. त्यांना प्रणाम केला. तेव्हा ऋभूही तेथून निघून गेले. असे सांगून भरत थांबला. अध्याय 28. अद्वैत सिद्धांत 4. भरत म्हणाला, हे राजन, त्या घटनेनंतर बरीच वर्षे उलटली. महर्षी ऋभू पुन्हा निदाघाकडे आले. निदाघ राहत होता त्या नगरीत ते आले. त्याच वेळी त्या देशाचा राजा मोठ्या मिरवणुकीने वाजत गाजत नगराच्या द्वारातून नगरात प्रवेश करीत होता. वनातून दर्भ आणि समिधा आणून निदाघ गर्दीपासून दूर एका बाजूला उभा राहिला होता. त्याच्याजवळ ऋभू गेले आणि त्याला नमस्कार करून म्हणाले, हे विद्वाना, तू असा एका बाजूला का बरे उभा राहिला आहेस? तेव्हा निदाघ उत्तरला, राजाची मिरवणूक जात आहे. त्यामुळे रस्त्यात खूप गर्दी झाली आहे. म्हणून मी एका बाजूस उभा आहे. त्यावर ऋभू म्हणाले, हे विद्वान, तुला इथली माहिती दिसते तेव्हा मला सांग की ह्यामध्ये राजा कोणता आणि बाकीचे कोण आहेत? निदाघ उत्तरला, पर्वतासारख्या दिसणाऱ्या हत्तीवर बसलेला पुरुष राजा होय आणि त्याच्या भोवती असलेले लोक म्हणजे त्याचा परिवार होय. ऋभूंनी विचारले, राजा आणि हत्ती यांच्यातला फरक सांग.
म्हणजे मला समजेल की राजा कोणता व हत्ती कोणता. निदाघ म्हणाला, हे विद्वाना, वर आणि खाली म्हणजेच काय ते स्पष्ट करा, म्हणजे मला समजेल. त्यांनी असे म्हणताच निदाघ त्यांच्या खांद्यावर चढला आणि म्हणाला, आता मी राजाप्रमाणे वर बसलो असून तू हत्तीप्रमाणे खाली बसला आहेस. त्यावर ऋभूने विचारले, हे विद्वाना, तू म्हणालास की तू राजासारखा असशील तर मी हत्तीसारखा आहे. पण मला हे सांग की तू कोण आहेस व मी कोण आहे? एवढे ऐकताच निदगाने त्यांचे पाय धरले आणि तो म्हणाला, तुम्ही निश्चितच आचार्यश्रेष्ठ महर्षी ऋभू आहात, कारण त्यांच्यासारखे अद्वैताने भरलेले चित्त कोणाचेच नाही. ऋभू म्हणाले, हे निदगा, तू माझी खूप सेवाशुश्रूषा केली होतीस, म्हणूनच तुझ्यावरच्या प्रेमाने तुला उपदेश करण्यासाठी मी आलो आहे. मी तुझा गुरु ऋभू आहे. जगातील सर्व पदार्थांबद्दल आत्मबुद्धी आणि अद्वैत बुद्धी ठेवावी, हेच परमार्थाचे सार असून मी तुला अतिशय थोडक्यात सांगितले आहे. निदाघाला असा अद्वैताचा उपदेश करून ऋभू निघून गेले. नंतर निदाघही अद्वैत चिंतनात मग्न झाला. सर्व जीव म्हणजेच आपण स्वतःच आहोत असे त्याला वाटू लागले. अखेरीस त्याला मोक्ष मिळाला. हे राजा, तू देखील निदघाप्रमाणे सर्व जीव आणि स्वतः यांच्यात भेदभाव करू नकोस, म्हणजेच सर्व विश्वास स्वतःचेच स्वरूप तू मानू लागशील आणि तुलाही मोक्ष मिळेल. एकाच रंगाचे आकाश जसे वेगवेगळ्या रंगाचे दिसते, तसेच एकच आत्मा असून अनेक भिन्न भिन्न जीव आहेत असा भास होतो. ह्या चराचरात जो एकच आत्मा भरून राहिलेला आहे त्याच्याबरोबर दुसरे काहीच नाही. तो आत्मा कधीच नष्ट होत नाही. मी, तू देखील ह्याच आत्म्याचे रूप आहोत. म्हणून तू भेदभाव करीत जाऊ नकोस. त्या मोहाचा त्याग कर. भरताचा हा उपदेश ऐकताच सौवीर राजाने भेदत्याग केला. अद्वैत बुद्धीने तो राहू लागला आणि अखेर त्याला मोक्ष मिळाला. भरत देखील ज्ञानमय होऊन मुक्त झाला. भरताचा हा इतिहास ऐकणार किंवा सांगणारा बुद्धी स्वच्छ झाल्यामुळे ज्ञानी होऊन मुक्तीस योग्य होतो. द्वितीय अंश समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. आजच्यापुरते इतकेच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.